आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्र हे गेल्या काही वर्षांपासून अधिकारी वर्गाकरिता भ्रष्टाचार आणि गैरप्रकाराचे माहेरघर बनल्याची गंभीर प्रकरणे बहुतांश विभागातून समोर आलेली आहेत. एक गंभीर प्रकरण सद्य परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणी पुरवठा योजनेच्या कामामधून समोर आलेले आहे. मेळघाटामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत गाव पातळीवर पाणी पुरवठा योजनेचे कार्य युद्धस्तरावर केले जात आहे. मात्र संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग आणि कंत्राटदार यांचे संगनमत करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे टंचाईमुक्त भारताचे स्वप्न भंग होत असल्याचे निदर्शनास येत आहे. जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग Dharni कार्यालयाद्वारे बहुतांश गावामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या खाजगी कृषी वापराकरिता शासनाकडून मनरेगा अंतर्गत बांधून देण्यात आलेल्या विहिरीला तोडून त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेच्या सार्वजनिक विहिरीचे बांधकाम केले जात आहे. याबाबत विचारणा जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप देशमुख यांना केली असता शेतकऱ्यांची खाजगी विहीर सार्वजनिक पाणी पुरवठा योजनेकरिता घेता येते अशी प्रतिक्रिया त्यांनी विदर्भ न्यूजला दिली.
शेतकऱ्यांनी जर दानपत्र दिलं आणि जी एस डी ए म्हणजे जे भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा जे पाणीचं प्रमाण प्रमाणित करतात, त्यांनी जर ती विहीर जर प्रमाणित केली आणि संबंधित कास्तकारांनी जर त्या विहिरीचं दानपत्र ग्रामपंचायतला जर दिलं तर ती विहीर पाणी पुरवठ्याची विहीर म्हणून घेता येते.
सूत्रांकडून मिळालेल्या एका विशेष माहितीनुसार या प्रकरणात आपले बचाव म्हणून संबंधित विभाग संबंधित शेतकऱ्यांकडून दानपत्र लिहून घेत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित होतो की मनरेगा कायदा अंतर्गत शेतकऱ्याला विहीर बांधकामाकरिता शासनाच्या तिजोरीतून अनुदान दिले जाते. शासनाने खर्च केलेल्या निधीमधून बांधण्यात आलेल्या विहिरीला केवळ त्या शेतकऱ्याला विचारून तोडता येणे योग्य आहे का? याकरिता संबंधित मनरेगा विभागाची परवानगी घेण्यात आली का? भविष्यात त्या संबंधित शेतकऱ्याने आपले शेत विकले आणि अशा परिस्थितीमध्ये नव्या मालकाने आपल्या शेतातील विहिरीतून पाणी देण्यास नकार दिला तर मग पुढे काय? या प्रश्नांची उत्तरे कार्यकारी अभियंता संदीप देशमुख यांनी देणे गरजेचे आहे. इतकेच नव्हे तर मनरेगा कायद्याचे उल्लंघन झाले तर त्याला जबाबदार कोण याची सुद्धा जबाबदारी कार्यकारी अभियंता संदीप देशमुख यांनी घेण्याची गरज आहे.
नाही, यील्ड सर्टिफिकेशनचं काम हे जिओलॉजिस्टकडे असतात, आमच्या अंतर्गत आहेत ते जिओलॉजिस्ट डिपार्टमेंटमध्ये. तर ते त्या विहिरीचं यील्ड सर्टिफिकेशन साधारण मे एंड किंवा जूनच्या काही सुरुवातीपर्यंत करतात आणि त्यानंतरच मग पुढील काम होते. पण त्या गावची लोकसंख्या ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात जर पाणी उपलब्ध असेल तर ते सर्टिफाय करून ते ओके करतात.
मेळघाटामध्ये जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागामध्ये संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार संगनमत करून निरनिराळ्या प्रकारचे गैरप्रकार आणि भ्रष्टाचार करीत असल्याची चर्चा ग्रामीण भागामध्ये सुरू असल्याचे दिसून येत आहे. ज्यामध्ये कुठे शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी पुरवठा विहिरीचे रूप, कुठे विहिरीला पाणी नसल्यावरही विहिरीचे बांधकाम, कुठे जुन्या डिस्ट्रीब्युशन लाईनमध्ये नवीन डिस्ट्रीब्युशन लाईन जोडून पूर्ण देयके काढली जात आहेत.
तर कुठे जवळच्या कंत्राटदारांना कमिशन तत्वावर चालून कंत्राट मिळावा याकरिता नियमांना डावलून नियमात न बसणाऱ्या अटी व शर्तींचे कारणे देऊन फेरनिविदा लावण्याचा कट संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागामध्ये रचला जात आहे. या सर्व गैरप्रकाराला उघडकीस आणण्याकरिता नवनियुक्त जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी चौकशी समितीचे गठन करून मेळघाटामध्ये काही विशेष मुद्द्यांना अनुसरून वस्तुनिष्ठपणे चौकशी करण्याची गरज आहे. जर ही चौकशी झाली तर मेळघाटातून जलजीवन मिशनचा मोठा ब्लास्ट होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. विदर्भ न्यूजच्या पुढील बातमीमध्ये मेळघाटातील जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या नवीन गैरप्रकाराबाबत आपल्या प्रेक्षकांना अवगत केले जाणार आहे.
जलजीवन मिशनमध्ये आमच्या तीन कॅटेगरी असतात कामाच्या. एक प्रत्यक्ष नळ जोडणी देणे फक्त, नंतर एक जुन्या योजनेचे पुनर्जीवन करून त्यातले काही उपांग असतात त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आणि एक नवीन सोर्स करून त्यावर योजना करणे. अशा तीन कॅटेगरी ए बी सी प्रकारच्या असतात. तर एमध्ये एकशे एक्कावन्न, बी कॅटेगरीत सत्तर आणि सी कॅटेगरीत चौऱ्याहत्तर असे दोनशे पंच्याण्णव कामं आमचे जलजीवन मिशन अंतर्गत मेळघाटमध्ये दोन्ही तालुक्याअंतर्गत मंजूर आहेत.
चिखलदरा आणि Dharni.
चि चिखलदरा आणि Dharni साधारण पंचवीस पंचवीस टक्के कामाचं टेंडर अबोव होतं आणि जवळपास ॲटपार पन्नास टक्के कामाचं टेंडर ॲटपार म्हणजे लेवल आणि पंचवीस टक्के कामाचं बिलोमध्ये सुद्धा आहे.
हां. Vidarbha news bureau, Amravati.